आता एक महत्त्वाची बातमी मुंबईतनं समोर येते. आकाशवाणी आमदार निवासामध्ये पहाटेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. पहाटे 5 वाजता ही संपूर्ण घटना घडली. आमदार निवासच्या रूम नंबर 313 मध्ये आग लागलेली होती आणि AC मुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती सुद्धा मिळते. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. भाग्यश्री प्रधान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, सध्याची परिस्थिती काय?
ऋतुजा, सध्या आग जी आहे ती नियंत्रणात आहे. मात्र ज्या रूममध्ये ही आग लागलेली होती तिथे काही पाहुणे होते. त्या पाहुणे आपल्या समोर आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं काय झालं होतं आणि किती वाजता झालं होतं. दादा, नाव काय आहे तुमचं, कुठून आलाय?
माझं नाव आकाश चाटसे. मी हिंगोलीवरून आलो आहे. इथं थोडंसं काम होतं, कामासाठी आलो होतो. इथं निवासामध्ये राहायला होतो. तर सकाळी 5च्या आसपास इंडोरमधून ACच्या आगाचे गोळे पडले खाली. आमच्या मित्रांनी, रूम पार्टनरनी आम्हाला उठवलं आणि आम्ही बाहेर आलो. कपडे वगैरे आमचे, गादी वगैरे होती तिथं, ती जळाली. त्यानंतर फक्त इथं स्टाफला आम्ही सांगितल्याच्या नंतर त्यांनी फायर ब्रिगेडवाल्यांना कॉल केला आणि फायर ब्रिगेडवाले येऊन आग विझवून गेले.
तर आपण ऋतुजा ऐकतोय की गेस्ट तिकडे होते, पाहुणे होते, हिंगोलीवरनं आलेले हे जे पाहुणे आहेत ते तिथे होते आणि एक जण खाली झोपलेला होता, त्याच्या बाजूलाच आगीचे गोळे पडले, त्यामुळे त्याला जाग आली आणि त्यामुळे जाग आल्यामुळेच यांना जीवितहानी कुठलीही झालेली नाही. मात्र खोलीमध्ये गाद्या वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात जळल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी देताना पाहायला मिळतात ऋतुजा सध्या.
निश्चित आणि दिलासादायक बाब म्हणजे सध्या ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.